आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं news channel. Netball federation of India अंतर्गत 23 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान हरियाणा भिवनी इथं होणाऱ्या राष्ट्रीय नेटबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या संघात ज्युनियर मुले मुली खेळाडूंचा समावेश करण्यात आलाय. धुळे इथं आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत जळगाव जिल्ह्यानं सहभाग घेतला होता. या स्पर्धेत चाळीसगावचा ज्युनियर मुलांच्या गटातून अजय अप्पाजी गवळी यांची महाराष्ट्र नेटबॉल संघासाठी निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य नेटबॉल संघाचे सचिव श्याम देशमुख, नेटबॉल फेडरेशन ऑफ इंडिया निरीक्षक मनीष पाटील तसेच या सर्व खेळाडूंची अधिकृतरित्या निवड जाहीर केली. महाराष्ट्र राज्य ज्युनियर गटाच्या संघ प्रशिक्षक विवेक चटक यांची निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या सर्व राष्ट्रीय खेळाडूंना जळगाव हौशी जिल्हा नेटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी विद्यार्थ्यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमोद पाटील यांनी खेळाडूंना प्रोत्साहित संबोधित करताना केवळ जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण राज्याचे नाव राष्ट्रीय स्तरावर लौकिक करावे, पालकांचे प्रशिक्षण कुर्त्या गुरूंचं नाव जगाच्या पाठीवर लौकिक करावे असं प्रतिपादन केले. नेटबॉल खेळाचं प्रशिक्षण कॅम्प 18 ते 21 फेब्रुवारी 2015 पासून दसरा मैदान भंडारा इथं सुरू होते. महाराष्ट्र संघ दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी नागपूरवरून रवाना झाला असून त्यानंतर हरियाणा भिवनी इथं या स्पर्धेसाठी उपस्थित राहील. जळगाव जिल्ह्याचे सचिव योगेश पांडे यांनी निवड झालेल्या खेळाडूंना राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.